कवळा बिलवा पृथ्वीराज ताबा करताय आणि पुन्हा एकदा
दोघं भारी.
आजच्या या कुस्ती सत्रासाठी
पैलवान प्रतिष्ठान कर्जत तालुका तसेच छत्रपती उद्योग समूह मिरजगाव यांच्या वतीने
मुंबई विरुद्ध पुणे जिल्हा आक्रमक होतोय पृथ्वीराज. आपल्या भरभक्कम देहयष्टीनं महाराष्ट्र केसरीच्या किताबाकडे यशस्वी वाटचाल करत असलेला कमी वयाचा कवळा बिलवा पृथ्वीराज ताबा मिळवत 2 गुणांची नोंद. पाठोपाठ भारंदाज डाव लावण्याचा प्रयत्न, परंतु सतपालनं प्रतिकार करत पुन्हा एकदा भारंदाची पकड आणि कुस्ती सरपंचाच्या इशाऱ्यानुसार खड्या स्थितीमध्ये चालू. सरपंचांना सूचना नका देऊ, कुस्तीगिरांना द्या. आपण मार्गदर्शक नियुक्त होत असता आपल्या कुस्तीगिराला मार्गदर्शन करण्यासाठी. पुन्हा एकदा खेमेची पकड, पाहूया काय घडताय आणि पुन्हा एकदा सुंदर प्रयत्न पृथ्वीराजचा आणि ताबा मिळवत पुन्हा एकदा 2 गुणांची नोंद. मोळी डावाची पकड करतोय, आपल्या विजयाकडे वाटचाल करण्याचा सुंदर प्रयत्न. मोळीची ग्रीप भक्कम, 2 गुणांची नोंद.
रॅम्पवर उभे असलेले सर्व स्टेजवर या बरं.
0-6. जरा माईक कंट्रोल करा प्लीज. सरपंचाचा इशारा, न्यूट्रल कुस्ती झाल्यामुळे कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू. 0-6, 6 गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाकडे वाटचाल चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याचं त्याचं स्वप्न आणि पाठोपाठ महाराष्ट्र केसरी किताबाला गवसणी. गर्दन खेच करतोय, आक्रमक आहे पहिल्यापासून. सतपाल विरुद्ध पृथ्वीराज. दरम्यान सरपंचांचा इशारा, वारंवार कुस्तीची टाळाटाळ केल्यामुळं लाल कॉस्ट्यूम धारण केलेल्या सतपालला वर्बल वॉर्निंग, तोंडी सूचना देत आहेत सरपंच दत्ता माने. पुढचे दोन्ही पैलवान बाबा एकदा अनाऊन्स करा पटकन दोघांना.
कॉस्ट्युम सर.
चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कशोमध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती विरुद्ध शिवराज राक्षे
70 किलो वजन गट माती वा.
नांदेड ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी मॅट उद्याची आपली कुस्ती होईल.
पहिल्यापासून आक्रमक झालेला पृथ्वीराज थांबायचं नाव घेत नाहीये. दुहेरी पटासाठी सत्पालचा प्रयत्न, परंतु धुडकावून लावलाय पृथ्वीराजनं.
दीपक देवकर लाल पट्टी आणि पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी.
आणि
चला.
2 गुणांची पुन्हा एकदा वसुली. ताबा मिळवत पृथ्वीराजची आघाडी 8 गुणांची. दरम्यान सतपालच्या मार्गदर्शकाकडनं चॅलेंज.
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी.
स्टेप आउटचा 2 ताब्याचे 2 गुण दिले. त्यांचं मत काय आहे? हाताला पहा, एक मिनिट जुरी फेटाळल्यामुळं 1 गुण, असे एकूण 9 गुण झालेले आहेत. 0-9. टेक्निकल सुपॅरिटी फक्त 1 गुणांची गरज.
70 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती या.
ताबा मिळतोय आणि तांत्रिक गुणांमुळे पृथ्वीराज मोहोळ गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे.
एक मिनिट. मॅट क्रमांक 1.
70 किलो माती आखाडा नंबर 1 वर यायचं पैलवान 70 किलो.
पैलवान अभिनंदन. खाली उभा, खाली खाली उतर, खाली उतर, हे खाली उतर.
पहिल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा अंतिम फेरीत प्रवेश. अभिनंदन पैलवान.
चला पुढचे पैलवान बोलवा.
चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या. शिवराज राऊत मॅट क्रमांक 2 वरती या. लगेचच आपली कुस्ती सुरू होईल.
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी, पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी, दोघांनाही पहिला पुकार.
आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक गणेशजी सर, माती आखाडा क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला माती आखाडा क्रमांक 2 वरती.
दीपक देवकर.
पृथ्वीराज होतील. त्यामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे निश्चितपणाने जाणकार मंडळींना लक्षात येणार आहे. आणि म्हणून काका, आपण या स्पर्धेचं आयोजन करत असताना पहिल्यांदा मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम आणि हे केलेलं काम आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत असलेलं काम पाहूनच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण करू शकता. मी पुन्हा एकदा आपल्या मनात शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरीमध्ये जी काही पैलवान मंडळी या ठिकाणी सामील झालेली आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानांना सुद्धा ॲडव्हान्स शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.